नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मतदार दिन या विषयावर अतिशय सुंदर व सोपा असा 10 ओळीचा मराठी निबंध. चला तर मग पाहूयात. मतदार दिन. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. भारत हा देश लोकशाही प्रधान देश आहे, जिथे लोक राज्य करतात. लोक त्यांच्या मताधिकाराचा वापर करून अशा व्यक्तीची निवड करतात जो देशाच्या विकासासाठी सक्षम असेल आणि देशाची सूत्रे कुशलतेने हाताळू शकेल. प्रत्येक नागरिकाचे मत हे खूप मौल्यवान आहे. सरकार बनविण्यात देशातील प्रत्येक मतदाराची भूमिका महत्त्वाची असते. आपल्या भारत देशामध्ये 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक नागरिकाला मतदानाचा अधिकार मिळतो. भारतात निवडणूक आयोगाची स्थापना 25 जानेवारी 1950 रोजी झाली. त्यामुळे हा दिवस देशात राष्ट्रीय मतदान दिवस म्हणून साजरा केला जातो. दर 5 वर्षांनी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत मतदारांनी बजाविलेल्या मतदानाच्या अधिकारातून केंद्रात शासन स्थापन होते. देशाला प्रगतीच्या वाटेवर पुढे नेता यावे यासाठी जनतेने निवडलेले प्रतिनिधी सक्षम असणे गरजेचे आहे. त्यासाठी मतदारांनी विचारपूर्वक आपला हक्क बजावणे तेवढेच आवश्यक आहे. मतदानाच्या माध्यमातून देशातील नागरिकांना देशात कसा बदल हवा आहे, त्यांना कसे राज्यकर्ते हवे आहेत हे कळते. त्या दृष्टीनेही मतदान महत्त्वपूर्ण आहे. भारतात निवडणूक आयोग मतदान जागृतीसाठी अनेक मोहिमा राबवतो. यात जाहिरात, जनजागृती कार्यक्रम आणि शाळा महाविद्यालयांमध्ये शिबिरे आयोजित करणे समाविष्ट आहे. आपण सर्व मतदारांनी भविष्यकाळात येणाऱ्या निवडणुकीत आपल्या मतदानाचा हक्क बजावून सार्वभौम व शक्तिशाली राष्ट्र उभारणीत सहकार्य करूयात. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.